बघा, एक काम पूर्ण करण्यासाठी अनिलला 15 दिवस लागतात, तेच काम सुनील 20 दिवसात करतो. दोघांनी मिळून 4 दिवस काम केले तर शिल्लक राहिलेल्या कामाचा भाग निवडा असा प्रश्न विचारला. काळ, काम, वेग घटकावर आधारित लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता हा प्रश्न सोडवत असताना अनिल ते काम किती हो 15 दिवसात, तर गणित म्हणते सुनील ते काम 20 दिवसात पूर्ण करतो. आता हे करत असलेल्या त्या कामाचे भाग काय बाबा, हा प्रश्न आम्ही स्वतःच्या मनाशी विचारला पाहिजे. त्याच्या उत्तरापर्यंत जाण्यासाठी 15 आणि ह्या ज्या संख्या आहेत 20 यांचा लसावी काढायचा. दोन्ही संख्या 5च्या पाढ्यात 5 3 15, 5 चौक 20. आता लसावी म्हणजे उभ्या सारणीतील सामायिक आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा गुणाकार, म्हणजे 5 गुणिला 3 गुणिला 4 अर्थात 60 हा गुणाकार, 60 भाग हे एकूण काम, एकूण काम किंवा कामाचं स्वरूप आम्हाला सापडते. एक दुसरा प्रश्न मनाशी निर्माण करा की बा प्रतिदिन केलेलं कार्य, प्रतिदिन कार्य दोघांचं सुद्धा, अनिलचं प्रतिदिन म्हणजे प्रत्येक दिवसाचं कार्य काय, कामाचे एकूण भाग 60 आहे भागीला अनिल ते काम 15 दिवसात पूर्ण करतो, हा भाग 4 न जातो सर, म्हणजे 4 भाग प्रत्येक दिवसाला याप्रमाणे हा अनिल ते काम करतो. बर, सुनीलचं प्रत्येक दिवसाचं काम किती हा प्रश्न मनाशी विचारा. कामाचे एकूण भाग मांडा. सुनील ते काम 20 दिवसात पूर्ण करतो, हा भाग जातो सर 3 न, म्हणजे 3 भाग प्रत्येक दिवसाला याप्रमाणे सुनील ते काम करतो. आणखीन एक आगाऊचा प्रश्न मनाला विचारा की दोघांचं प्रतिदिन काम काय, दोघांचं प्रतिदिन काम काय, यासाठी दोघांच्या या कामाची बेरीज 4 भाग 3 भाग याची बेरीज करा. याचा अर्थ 7 भाग काम दररोज दोघ जण करतात. गणितानं आम्हाला असं म्हटलंय की 4 दिवस दोघांनी मिळून काम केले, मग दोघांनी मिळून केलेलं 4 दिवसाचं काम किती? दोघांचं 4 दिवसाचं काम, दोघांचं 4 दिवसाचं काम किती हो? तर 4 आणि दोघं मिळून प्रत्येक दिवसाला 7 भाग एवढं काम करतात, हे लक्ष द्या इकडं. म्हणून इथं 7 भाग दोघांचं प्रतिदिन काम. हा गुणाकार 7 चौक 28 भाग हे दोघांचं 4 दिवसामध्ये केलेलं काम. मग आम्हाला प्रश्न विचारला की शिल्लक राहिलेल्या कामाचा भाग निवडा. इथं एक आणखी प्रश्न, शिल्लक काम किती बाबा? एकूण काम 60 भाग, 4 दिवसात दोघांनी केलेलं काम 28 भाग, मग शिल्लक काम किती? तर ही वजाबाकी 32 भाग हे या प्रश्नाचं उत्तर. शिल्लक काम, शिल्लक काम हे आहे 32 भाग. आता या शिल्लक कामाचा भाग निवडायचा म्हणजे हे 32 भाग अंशस्थानी आणि छेदस्थानी कामाचे एकूण भाग 60. एकूण 60 भागापैकी 32 भाग काम शिल्लक आहे. हा भाग भाग शब्द खलास आणि 32 60ला संक्षिप्त. कसं करायचं? तर 4 8 32 लेकरांनो आणि 4 15 60, म्हणजे 8/15 हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. शिल्लक राहिलेल्या कामाचा भाग निवडा, त्याचं उत्तर 8/15. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल. खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. काळ, काम, वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.